काल सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्याची राज्यव्यापी बैठक या ठिकाणी पार पडली. आज आंदोलनाचा तेरावा दिवस आहे. या ठिकाणी राज्यातील धनगर बांधवांना चार कलमी कार्यक्रम दिलेला आहे. आज एकवीस तारखेला राज्यातील सर्वच तालुक्यामध्ये खेड्यापाड्यामध्ये उपोषणकर्त्यांना पाठिं पाठिंबा म्हणून या ठिकाणी पोस्टर लावले जाणार आहेत. उद्या राज्यातील सर्वच आमदार खासदार यांच्या घरासमोर हलगीनाद आंदोलन केलं जाणार आहे आणि त्या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया घेतली जाणार आहे आणि त्यांचं पत्र लेखी पत्र त्या ठिकाणी घेतलं जाणार आहे. त्यानंतर तेवीस तारखेला तमाम राज्यभराच्या वतीनं प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हजारोच्या संख्येने रस्ता रोको करण्यात येणार आहे. या रस्ता रोकोमध्ये शेळ्या मेंढ्यासहित पशुपालकासहित त्या ठिकाणी रस्ता रोको मोठ्या प्रमाणात केला जाणार आहे. आणि चोवीस तारखेला या पंढरपूरच्या टिळक स्मारक मैदानावरती पिवळं वादळ, जसं आषाढी कार्ते आषाढीला जशी लाखो लोकांची गर्दी असते त्या पद्धतीने या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेने चोवीस तारखेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये पुढची दिशा या ठिकाणी आरक्षण अंमलबजावणीच्या दृष्टीनं राहणार आहे. मला सरकारला आपल्या माध्यमातून एवढंच विनंती करायची आहे की सरकार पॉझिटिव्ह आहे, पण प्रशासन सारखं टाळाटाळ करते. आमचे त्या ठिकाणी प्रकाश अण्णा शेंडगे असतील, गोपीचंद पडळकर साहेब असतील, आमच्या कोर कमिटीतील माणसं गेले चार दिवसापासून रात्रंदिवस त्या ठिकाणी C M D C M सगळ्यांना भेटतात, प्रशासनाला भेटतात, पण प्रशासन थोडंसं चालढकल करते. तर मला विनंती करायची आहे सरकारला तात्काळ या ठिकाणी निर्णय घ्या. आमच्या या सहा उपोषणकर्त्यांचा आजचा तेरावा दिवस आहे, अन्यथा एखादा बळी गेला तर राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था या ठिकाणी बिघडली जाईल. याची सर्वस्व जबाबदारी ही सरकारची असेल.